दर्शक हो, करूया व्हिएन्नाची सफर the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांच्यासोबत. पाहूया विदेशवारी सोलापुरीचा हा वृत्तांत.
दर्शक हो, ऑस्ट्रियाची नयनरम्य सफर करत असताना मागील भागात आपण राजधानी व्हिएन्नामधील भव्य दिव्य वास्तू, ऐतिहासिक चर्च, भारतीय दूतावास, भारतीय खाद्यपदार्थ मिळणारे रेस्टॉरंट्स आणि व्हिएन्नाच्या सम्राज्ञीचं भारतीय वस्तूंवरील प्रेम याची अनुभूती घेतली आहे. आजच्या भागात आपण आपल्या प्रियजनांच्या स्मृतिप्रित्यर्थ फुलवण्यात आलेल्या बागेचं विहंगम दृश्य, जगविख्यात पॅलेस तसंच ऑस्ट्रियाची संसद हे केवळ पाहणारच नसून त्याबद्दलची विशेष माहिती घेणार आहोत the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांच्यासोबत. अर्थातच विदेशवारी सोलापुरीचा हा खास वृत्तांत.
मित्रांनो, ही पहा कशी टवटवीत छान गुलाबाची फुलं आहेत. नव्हे, गुलाबाचं हे बागच आहे. आपण पाहतो या ठिकाणी व्हिएन्नामधली ही बाग आहे आणि ही केवळ आणि केवळ गुलाबासाठी प्रसिद्ध आहे. गुलाब आता ही गुलाबाची झाडं आपण पाहतोय, वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या आकारची आणि वेगवेगळ्या रंगातील ही गुलाब आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे खरं तरी ही गुलाब नसून कित्येकांची स्मृती आहे. म्हणजेच आपल्या आईवडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ असो, आपल्या भावाबहिणीच्या स्मृतीप्रित्यर्थ असो, अनेकांनी या ठिकाणी ही झाडं या ठिकाणी डोनेट केलेली आहेत. आता यासाठी आपण नावं पाहूयात. ही आपल्याला दिसेल की काही ठिकाणी नावं आहेत आणि काही ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी ही झाडं डोनेट करण्यात आलेली आहेत. आता आणखी एक सफर करूयात येथील आणखी एका स्थळाची, ते म्हणजे ऑस्ट्रियन गॅलरी, बेल्वेडेअर पॅलेस. अर्थात येथे तीन संग्रहालय आणि पॅलेस अर्थात राजवाडा मिळून एक स्क्वेअर आहे. हाबबर्ग पॅलेसचाही यात समावेश आहे. खास हे घोड्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि विशेष म्हणजे हे व्हिएन्नाच्या साम्राज्याचं केंद्रबिंदू होतं बरं का. चला आता पाहूयात ऑस्ट्रियाची संसद. तर मित्रांनो, इथे विकसित अर्थव्यवस्था आहे. येथील GDP जगातील 14 श्रीमंत देशापैकी आहे. या देशाने अनेक मोठे उद्योगांचं राष्ट्रीयकरण केलं आहे, त्यामुळं हा देश आर्थिक श्रीमंत आहे.
या देशात सरासरी पगार महिन्याला 3050 युरो आहे, म्हणजे आपल्या भारतीय भाषेत किंवा आपल्या चलनात 2,83,000 रुपये. असो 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 म्हणण्याशिवाय काय बोलणार. चला असो, आता थांबूयात इथंच, भेटूया पुढील छानशा देशाच्या राजधानीत. तोपर्यंत पाहत राहा विदेशवारी सोलापुरी.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.
Hotel Grihalakshmi pure veg, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेब special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.